जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हाधिकारी श्री गोविंदरावजी बोडके, माननीय खासदार सुरेशजी म्हात्रे, माननीय आमदार राजेंद्रजी गावित, माननीय आमदार निरंजनजी डावखरे, माननीय आमदार दौलतजी दरोडा, माननीय आमदार हरिश्चंद्रजी भोये, माननीय आमदार राजनजी नाईक, माननीय आमदार स्नेहाजी दुबे, माननीय आमदार विलासजी तरे, माननीय आमदार विनोदजी निकोले, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय श्री मधुकरजी पांडे, अतिरिक्त आयुक्त MMRDA Shri Raghav Vinodji Sharma, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर भानुदासजी पालवे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील आणि ज्यांनी जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळते ते प्रशांतजी भांबरे, सर्व उपस्थित विविध खात्यांचे अधिकारी, पत्रकार बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हे कुटुंब आहे. या ठिकाणी जरा जरा शांतता जरा please, there should no movement. हे कुटुंब आहे. या ठिकाणी कोणी कोणाला जाब विचारायला, कोणी कोणाला अवमानित करायला इथे कोणी आलेले नाही. There should not torture to anybody. कोणाला असा पॅनिक, तणावपूर्ण वातावरणामध्ये नेण्याची परिस्थिती अधिकाऱ्यांनी खालच्या अधिकाऱ्याला किंवा आमदारांनी कुठल्या अधिकाऱ्याला, मला माहिती आहे या जिल्ह्यामध्ये there are certain blackmailer. काय बोलतो मी, या जिल्ह्यामध्ये लोकांना म्हणजे दबाव तंत्र वापरून म्हणजे विविध प्रकारचे ते पॉलिटिशियन पण आहेत, ते प्रशासकीय अधिकारी पण आहेत, शरद भाऊ आपले काही काही पत्रकार पण आहेत आणि सो कॉल्ड NGOs पण आहेत. शरद भाऊ तुला बोलतो म्हणजे तू समजू नको मी तुलाच बोलतोय, म्हणजे बोलतो तू माझा जुना मित्र म्हणून तर शरदच्या त्यांना प्रकाशन मीच केलं होतं पहिल्या यायचं, बरोबर आहे ना? तर दुर्गुणी सद्गुणी सगळीकडे आहेत. शेवटी जनतेकरता काम करण्याकरता हे नियोजन आणि त्याचा विकास, नुसतं नियोजन प्लॅनिंग करून जमणार नाही, तर त्याची डेव्हलपमेंट पण करायला पाहिजे आणि ती सकस डेव्हलपमेंट असायला पाहिजे. कुठल्याही, मी 15 वर्ष ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि आता हे पालघरची सुरुवात झालेली आहे. मी कुठल्याही लोकप्रतिनिधीला अधिकारी वर्गाचा अवमान करू दिलेला नाही आणि देणार नाही. प्रत्येकाने लोकशाहीच्या संपूर्ण या वातावरणामध्ये ज्याचा त्याचा मान सन्मान ठेवूनच त्या ठिकाणी वागलं पाहिजे. परंतु लोकांनी आपली निर्भर्सना करावी अशा प्रकारचं वातावरण कोणीच ठेवू नये.
मागचं काय होतं ना त्याच्याविषयी मी जाणार नाही. आता फक्त सुरेश म्हात्रेंनी सगळे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्टर लोकांचा उल्लेख केला म्हणून त्या इन्क्वायरी करा. शेवटी जे काय ज्याने केले त्याचे पापाचे फळ त्याला भोगायला पाहिजेत, होसोवर द्या. परंतु माझं म्हणणं आहे की आयुष्यात तुम्हाला कसली अडचणी असेल तर बिईंग ए गार्जियन, गार्जियन नुसत्या कधी जनतेचा नाही, गार्जियन तुमचा पण मी आहे. म्हणजे तुमच्या अधिकारी वर्गाला सुद्धा काही अडचणी असतील तर you have liberty to contact me. संपर्क साधा. तुमच्या वरिष्ठ, तुमच्या म्हणजे उद्याला वरिष्ठांच्याकडून होईल, गरज पडली तर माननीय मंत्री महोदय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे सुद्धा नेऊन तुमच्या असलेल्या जेन्युइन अडचणी सोडवण्यासाठी हा गणेश नाईक बांधील आहे. आता ही सुरुवात झालेली आहे. एकूण निराशेच्या गर्तेत राहू नका. शेवटी अजाणतेपणे चुका घडल्या तर त्याला निश्चितपणे कुठे ना कुठे मार्ग सापडतो, पण डेलिबरेटली जाणून बुजून जर त्या ठिकाणी गोष्टी कोण करत असेल तर अशा घटकांना बाकी माफ तिथे करण्याची सोयच नाहीये. आज ही पहिली DPDC झाली. आता 21 फेब्रुवारीला जनता दरबार इथंच भरणार आहे. आता किती अधिकारी आपण बोलवायचे ते तुम्ही ठरवा, जनतेला कुठे बसवायचं किंवा अन्य काय सोय करता आली ती पण करा. आणि त्यामध्ये जनता दरबार म्हणजे तो जनतेच्या दरबारामध्ये मंत्री, मंत्र्याच्या दरबारामध्ये जनता नाही आहे. आणि त्या त्या म्हणजे बोडके साहेब सूचना लोकांना जाहीर करा की तीन तीन प्रती घेऊन या, खाली टोकन त्यांना दिला जाईल.
तर आपण तिथं खाली टोकनही देतो, झेरॉक्स मशीन ठेवतो, स्कॅनरही ठेवतो.
करेक्ट. आणि त्यानंतर हा पालघर जिल्ह्याचा जनता दरबार भरेल, त्याच्यानंतर बाकी डहाणू तालुक्याच्या जनता दरबार, तलासरीला निकोले येणार मी, जवळ शहापूरला का वाड्याला, प्रत्येक तालुक्यामध्ये. आणि स्नेहा दुबेजी वसईमध्ये, नालासोपारामध्ये, दोन्ही मतदारसंघामध्ये जनता दरबार होतील. आणि मागच्या कालखंडात कोणी कोणाचे काय कर्म असेल त्याची आठवण नाही आपल्याला काढायची. आपल्याला सकारात्मक जनतेला आनंद देण्याकरता द्यावा. आणि मला नकारात्मक विचाराची माणसं मला नाही आवडत. समोरच्या माणसाला अपमानित करून मी कसा स्टाईलमध्ये बोललो, कसा जाब विचारला, हे क्षणिक असतं, तो अहंकार असतो माणसातला. आणि म्हणून मी तुम्हाला विनम्रपणे सांगेन, तुमच्या जीवनातल्या प्रति म्हणजे परमेश्वर कृपे करून Ganesh Naik is connected with the not lot many levels. आपल्यापैकी कुणाला ऍडमिशन पाहिजे असेल, म्हणजे आपल्या मुलांना कुठे मेडिकल सवलत पाहिजे असेल, म्हणजे you people are capable to do it. परंतु ज्या ठिकाणी तुम्ही कुठे हतबल व्हाल त्या ठिकाणी माझ्या PA लोकांचे फरतो तुम्हाला मी सगळ्या अधिकाऱ्यांना नंबर देतो. म्हणजे नवी मुंबई असं म्हणजे एक सेंटर आहे की त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉस्पिटल्स आहेत.
अपोलो सारखे म्हणजे हॉस्पिटल ज्या ठिकाणी सर्व अवयवाचं म्हणजे त्या ठिकाणी ट्रान्सप्लांट होतं, तुम्ही ती तुमच्या आयुष्यात कधी तुम्हाला ती गरज भासूच नाही. तुमची मुलं सगळी टॅलेंटेड म्हणजे विदाऊट इन्फ्लुएन्स किंवा चिठ्ठीशिवाय त्याला प्रवेश मिळाला. पण जर काही कारणास्तव त्या गोष्टींनी अडचण भासली तर you are most welcome to me. आज जनता दरबारामध्ये आता आपल्याला काही प्रकाशन करायचं ऐकलं का? तर जनता दरबार पुढच्या सदर 3 महिन्याच्या आतमध्ये ह्या DPDCची मीटिंग होईलच 3 महिन्याच्या आतमध्ये. पण जनता दरबार विविध ठिकाणी आणि सुदैवाने तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी मला ठाणे जिल्ह्याचं संपर्क मंत्री म्हणजे मंत्रीपद नेमलं आहे. म्हणजे आता ठाणे जिल्ह्यात सुद्धा प्रत्येक ठिकाणी सुरेशजी भिवंडीला पण येणार मी, झालं शहापूरला. म्हणजे आता आणि सहकार्य एका बघा, एकमेका सहकार्य करू अवघे धरू सुपंथ. जगाच्या पाठीवर कोणी असा सर्वमान्य नाही, प्रत्येकामध्ये प्लस मायनस काही गोष्टी चांगल्या वाईट असतात, वाईट धिकारायच्या, परंतु आपल्या गुरु आपणच व्हायचं, आपला म्हणजे शासक पण आपणच व्हायचं. आणि मला विश्वास आहे की ज्यावेळेला 5 वर्षाचा कालखंड पूर्ण होईल त्याला पालघर जिल्ह्याचं स्वरूप बदललेलं असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.